आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय हा समजून घेणार आहोत. सदर शासन निर्णय राज्यातल्या खाजगी शाळेतील शिक्षकांच्या संदर्भातला आहे. राज्यातल्या खाजगी शाळेतील शिक्षकांच्या विनाअनुदानित अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित अर्थात विना अनुदानित वरून अंशतः अनुदानित आणि अंशतः अनुदानित वरून पूर्णतः अनुदानित शाळा अथवा तुकडीतील रिक्त पदांवर बदलीचे प्रस्ताव शासनाच्या मान्यतेसाठी सादर करताना अनुसरावयाची जी कार्यपद्धती आहे आणि तपासणी सूची आहे त्या अनुषंगाने हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाचे महत्त्वाचे जे संदर्भ आहेत ते नऊ संदर्भ आपण या ठिकाणी जाणू शकता. हा संपूर्ण विषय जाणून घेण्यासाठी प्रस्तावना जी आहे ती प्रस्तावना सुरुवातीला लक्षात घ्यावी लागेल. राज्यातील खाजगी शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरतीवर बंदी असतानाच्या कालावधीत शासन अधिसूचना दिनांक आठ सहा दोन हजार वीस अन्वये मूळ नियमावलीत समाविष्ट करण्यात आलेला उपनियम क्रमांक एक्केचाळीस एक व त्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय दिनांक एक चार दोन हजार एकवीस मधील तरतुदींचे पालन न करता विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित शाळा अथवा तुकडीतील रिक्त पदांवर बदली होत असल्याची बाब निदर्शनास आल्याने शासन अधिसूचना दिनांक आठ सहा दोन हजार वीस मधील नियम क्रमांक पाच मधील उपनियम एक्केचाळीस एक व शासन निर्णय दिनांक एक चार दोन हजार एकवीस यास दिनांक एक बारा दोन हजार बावीस रोजीच्या परिपत्रकान्वये पुढील आदेश होईपर्यंत स्थगिती देण्यात आली होती. सदर परिपत्रक संदर्भ क्रमांक आठ येथील फ्रेंड्स सोशल सर्कल अकोला व इतर विरुद्ध महाराष्ट्र राज्य रीट याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी दिनांक एकवीस सात दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशान्वये रद्दबातल ठरविले होते. असे असले तरी या संदर्भात शासनाचे आदेश नसल्यामुळे विना अनुदानित वरून अनुदानित तत्वावर केलेल्या बदल्यांच्या क्षेत्रीय स्तरावरून मान्यता देण्यात येत नव्हती.
या सर्व बाबींचा विचार करून भविष्यातील अधिकची गुंतागुंत टाळण्यासाठी तसेच या संदर्भात उद्भवलेल्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्याच्या दृष्टीने सदर बदलीच्या नियमाच्या अंमलबजावणीबाबत संदर्भ क्रमांक नऊच्या परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांचे विना अनुदानित अथवा अंशतः अनुदानित वरून अंशतः अनुदानित अथवा अनुदानित पदांवर बदली करण्याबाबतची अधिसूचना दिनांक आठ सहा दोन हजार वीस मधील नियम क्रमांक पाच उपनियम एक्केचाळीस एक व शासन निर्णय दिनांक एक चार दोन हजार एकवीस मधील विहित तरतुदीनुसार संस्थांनी केलेल्या बदल्यांचे प्रस्ताव शासनाच्या मान्यतेसाठी पाठवताना अनुसरावयाची कार्यपद्धती व प्रस्तावासोबत पाठवावयाच्या कागदपत्रासंदर्भातील तपासणी सूची सुनिश्चित करून त्याप्रमाणे क्षेत्रीय प्राधिकाऱ्यांना सूचना निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचे हे परिपत्रक आहे. या प्रस्तावनेतले महत्त्वाचे मुद्दे काय आहे की सदर जो शासन निर्णय आहे तो राज्यातल्या खाजगी शाळांच्या संदर्भातला आहे. कोणत्या शाळा तर विना अनुदानित वरून अंशतः अनुदानितवर किंवा अंशतः अनुदानित वरून अनुदानित पदांवर अथवा तिथल्या तुकड्यांवर जी बदली झालेली आहे त्या अनुषंगाने क्षेत्रीय प्राधिकाऱ्यांना सूचना निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. माननीय उच्च न्यायालयाने जे काही निर्देश दिलेले आहे त्या निर्देशाच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आता आपण या शासन पत्री परिपत्रकाच्या अनुषंगाने जाणून घेऊया. विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित पदांवर बदली संदर्भातील प्रकरणे ज्यामध्ये माननीय न्यायालयाने आदेश पारित केलेले नाही किंवा त्यामध्ये न्यायालयीन प्रकरणे दाखल झालेली नाही अशी सर्व प्रकरणे शासन स्तरावर निर्णयार्थ सादर करण्याच्या सूचना संदर्भ क्रमांक नऊ येथील शासन परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या आहेत. या अनुषंगाने उक्त बदली प्रस्ताव शासनास सादर करताना सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ येथील तपासणी सूचीमधील संबंधित कागदपत्रांच्या प्रतीसह परिपूर्ण प्रस्ताव शासनास सादर करावेत. या संदर्भात खालीलप्रमाणे कार्यपद्धती अनुसरण्याबाबत सर्व संबंधित क्षेत्रीय सक्षम प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात येत आहेत. सूचना काय आहे ते लक्षात घ्या. शासन अधिसूचना क्रमांक संकीर्ण दोन हजार एकोणवीस ऑब्लिक प्रक तीनशे एक्केचाळीस ऑब्लिक टी एन टी एक दिनांक आठ सहा दोन हजार वीस व त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक एक चार दोन हजार एकवीस अन्वये विहित केलेल्या तरतुदी तसेच यापुढे शासनाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना विचारात घेऊन संस्थेमार्फत आपणाकडे सादर केलेले बदली प्रस्ताव नोंदणीकृत करावेत व अशा प्रत्येक प्रस्तावास स्वतंत्र नोंदणी क्रमांक द्यावा.
सोबतच्या परिशिष्ट अ तपासणी सूचीमध्ये नमूद केलेल्या कागदपत्रांच्या सत्यतेबाबत संबंधित संस्थेकडून रुपये शंभरच्या स्टॅम्प पेपरवर केलेले प्रतिज्ञापत्र प्रस्तावासोबत असल्याची खातरजमा करावी. प्रस्ताव सादर करण्यापूर्वी सोबतच्या परिशिष्ट अ येथे नमूद केलेल्या तपासणी सूचीमधील सर्व कागदपत्रे उपलब्ध आहेत किंवा नाही याची खातरजमा करण्यात यावी. यामध्ये काही कागदपत्रे नसतील तर त्याबाबत संबंधित संस्थेस लेखी कळवावे व त्याची तातडीने पूर्तता करून परिपूर्ण प्रस्ताव विहित मुदतीत शासनास सादर करण्यात यावेत. प्रस्ताव सादर करताना एकाच संस्थेमधील शिक्षकांच्या बदल्यांचे प्रस्ताव वगळता इतर संस्थांचे अनेक प्रस्ताव एकत्रित यादीने न पाठविता संबंधित शिक्षकांच्या बदलीबाबतचे वैयक्तिक प्रस्ताव स्वतंत्ररित्या आवश्यक कागदपत्रे जोडल्याची खातरजमा करूनच शासनास सादर करावेत. अशा प्रत्येक वैयक्तिक प्रकरणास स्वतंत्र प्रकरण क्रमांक द्यावा व तशी नोंद प्रस्ताव प्राप्त झाल्याच्या दिनांकास घ्यावी. आपल्या कार्यालयाकडे प्रस्ताव ज्या दिनांकास प्राप्त झाला आहे त्या दिवसापासून पंधरा दिवसात शासनास सर्व कागदपत्रांसह परिपूर्ण असलेला प्रस्ताव शासनास सादर करावा. जे प्रस्ताव परिपूर्ण नसून त्या प्रस्तावामध्ये काही त्रुटी असल्यास त्याबाबत उपरोक्त क्रमांक तीन प्रमाणे कार्यवाही करावी व जास्तीत जास्त एक महिन्यात प्रस्ताव शासनास सादर करावा. विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित पदांवर बदली केलेल्या शिक्षकाचा विषय असलेल्या रिक्त पदासाठी त्याच विषयाचा पात्र अतिरिक्त शिक्षक उपलब्ध असणे किंवा नसल्याबाबत संबंधित शिक्षणाधिकारी अथवा विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रमाणित करावे. सेवाज्येष्ठ असणाऱ्या शिक्षकांपेक्षा कनिष्ठ शिक्षकांची बदली करण्यात येत असल्यास सदर बदली सेवाज्येष्ठ शिक्षकांची हरकत नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र संबंधित शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या समक्ष सेवाज्येष्ठ शिक्षकांच्या हस्ताक्षरात लिहून घ्यावे. सदरचे प्रतिज्ञापत्र आपल्या समक्ष लिहून घेतल्याचे शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रमाणित करावे. परंतु बदलीबाबतची कार्यवाही विषय व अर्हता विचारात घेऊनच सेवा ज्येष्ठतेच्या क्रमानुसार करण्यात यावी. बदली प्रस्ताव विलंबाने पाठवल्यास याबाबतचा खुलासा प्रस्तावासोबत सादर करण्यात यावा. माननीय न्यायालयाने आदेश दिलेल्या बदली प्रकरणास व्यतिरिक्त इतर सर्व बदली प्रकरणावर संदर्भ क्रमांक नऊ येथील शासन परिपत्रक निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून क्षेत्रीय स्तरावर निर्णय घेणे अभिप्रेत नाही. परंतु अशा कोणत्याही प्रकरणे क्षेत्रीय स्तरावर निर्णय घेतला असल्यास ती प्रकरणे कारणमीमांसेसह शासनास मान्यतेसाठी सादर करावेत. तसेच यापुढे अशा कोणत्याच बदली प्रस्तावावर क्षेत्रीय स्तरावर निर्णय घेण्यात येऊ नये, अन्यथा संबंधित नियमोचित कार्यवाही करण्यात येईल.
उपरोक्त प्रमाणे बदली प्रस्तावाच्या अनुषंगाने यापुढे शासनाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनांचे अनुपालन करावे. संस्थेने उक्त बदलीचा प्रस्ताव संबंधित शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे प्रस्ताव सादर करताना शासनास प्रतिलिपी करावे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्या आपण संकेतांकाच्या सहाय्याने सुद्धा पाहू शकता. यानंतरचा आहे तो तपासणी सूचीचा भाग, तोही आपण या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर आहे ना हरकत प्रमाणपत्र आणि त्याच्यानंतरचा आहे हमीपत्र प्रपत्र दोन, असा हा महत्त्वाचा भाग आहे. तिसरा भाग आहे तो हमीपत्र प्रपत्र तीन, असे तीन महत्त्वाचे भाग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सदर शासनाचं परिपत्रक आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.